जय भीम, जय महाराष्ट्र. मी Suraj Kamble. गेल्या दोन दिवसापूर्वी बदलापूर शहरामध्ये जी घटना घडली, आपल्या एक चिमुकल्या बहिणीवर लैंगिक अत्याचार झाले एका आदर्श शाळेमध्ये बदलापूरच्या अक्षय शिंदे नावाच्या या महामादरचोत माणसाने एका लहानशा चिमुकल्या तीन चार वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केले. एक संतापजनक घटना या समाजामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये चालली आहे. त्याच्या आधी एक डॉक्टर आपली महिला बहीण आहे, तिच्यावर गँगरेप केला गेला. अशा वारंवार संकटं आणि ह्या रेप करण्याच्या केसेस आपल्या देशात वाढलेल्या आहेत. आणि आपण काय करतोय, आपलं राज्य सरकार काय करतंय, आपलं केंद्र सरकार काय करतंय, आपली राज्याची पोलीस यंत्रणा काय करते. बदलापूरमध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी आपला एक चिमुकला बहिणीवर लैंगिक अत्याचार केले. तिचं वय काय होतं तर तीन चार वर्ष. आणि हा महामादरचोत भोसडीचा अक्षय शिंदे नावाचा तिकडे सफाई कामगारी होता. हां, त्याची कंप्लेंट करण्यासाठी जेव्हा लोक बदलापूर पोलीस स्टेशन्समध्ये गेले, तिकडे त्यांची बारा तास कंप्लेंट घेतली नाही. आणि काल जेव्हा रस्त्यावर लोक उतरली, पोलीस यंत्रणा म्हणते कायदा हातात घेऊ नका. कायदा हातात कुणी घेतला? आज ज्या पोरीवर लैंगिक अत्याचार झाले, तिचे घरचे मंडळी, अजून आजूबाजूच्या परिसरातले, तिकडच्या त्या शाळेतले पालक वगैरे सर्व जेव्हा पोलीस स्टेशनला गेले, तुम्ही कंप्लेंट घेतली नाही. आज त्यांचा पोरींचा न्याय मिळण्यासाठी जेव्हा लोक रस्त्यावर उतरले, तेव्हा प पोलीस यंत्रणा म्हणते की तुम्ही कायदा हातात घेऊ नका. हा कायदा हातात घेण्याचं काम हे पोलीस लोक करतात. आज रस्त्यावर लोक उतरले तर काय चुकीचं केलं? आपल्या आया बहिणींच्या इज्जत वाचवण्यासाठी लोक रस्त्यावरती उतरतायत, तर चुकीचं काय त्याच्यामध्ये? आणि आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सी एम म्हणतात त्याला अटक करू, त्याला पोलीस कोठडीत घेऊ, त्याच्यावरती चौकशी करू. मला असा एक माझं स्वतःचं वैयक्तिक वत मत आहे की जी ही महा आई सवाडी लोकं जे आपल्या आया बहिणींवर अत्याचार करतात, रेप करतात, हा त्यांच्या लैंगिक अत्याचार करतात, त्यांच्यावरती रस्त्यावर छेडछाणी करतात, हे भोसडीचे जेव्हा आरोप त्यांच्यावर सिद्ध होतो, त्यांना त्वरित फाशीची शिक्षा तरी द्या, त्यांचा एन्काउंटर करा. नातन तुमच्यानी होत नसेल तर आमचे सामान्य जनता खंबीर आहे, त्यांना काय शिक्षा द्यायची, त्यांना जीवनदान द्यायचं की नाही द्यायचं. आज आपल्या महाराष्ट्राचे सी एम शिंदे साहेबांनी सांगितलं त्याच्यावरची चौकशी होईल. आज ज्या मुलांनी ही जी गोष्ट केली आहे, त्याचे डी एन ए तपासा, डी एन ए तपासा त्याचे, तुम्हाला योग्य तिकडे लगेच रिपोर्टमध्ये कळेल. रिपोर्टमध्ये तो दोषी आढळला त्याला लगेच तिकडे गोळ्या घालून मारा, ना तर त्या भोसडीच्याला फाशीची शिक्षा सुनवा. कसली कोठडी, कसला जेल ना कसलं काय, तो तिकडे जेलमध्ये बसून खाणार पिणार मजा मारणार. जेव्हा केसचा निर्णय लागेल त्या पोलीस चिमुकलेचं काय हाल आहेत, त्या घरच्यांच्या मनावर काय प्रसंग आहे, त्यांच्या मनस्थिती काय झाली असेल, ह्याचा देखील सरकारने या पोलीस यंत्रणेने विचार केला पाहिजे. असे वारंवार देशात या घटना होत आहेत, हे थांबणार कधी? आपण आपल्या आया बहिणींवर हे लोक अत्याचार करणार, आपण पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करणार, कोर्टात केस जाणार, कोर्टातली केस वर्षानुवर्ष चालू राहणार आणि पोलीस यंत्रणा हे प मिनिस्टर लोक आपल्याला सांगणार आपलं मन राखण्यासाठी की त्याच्यावरती कारवाई चालू आहे. पण कारवाई चालू असून काय फायदा? जो दोषी आढळतो त्याला तिथल्याच गोळ तिथल्या तिथे या रेप करणाऱ्या माणसांना, या गुंडागर्दी लोकांचा एन्काउंटर करण्यापेक्षा ह्या मादरचोद लोकांचे पहिले एन्काउंटर झालं पाहिजे, तर ह्या जनतेमधल्या आया बहिणी सुरक्षित राहतील. आज त्या चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाले. मी न्यूजच्या माध्यमातून बघितली की त्यांना कशा पद्धतीने उपचार करताना काय काय रिपोर्ट्समध्ये आलं. आपल्याला लाज वाटली पाहिजे. या पोलिसांच्या घरांवर कोण हात नाही टाकत, या नेत्यांच्या घरांना पोलीस प्रोटेक्शन असतं, त्यांच्या बाह्या आया बहिणींवर कोण हात नाही टाकत, म्हणून त्यांच्या मनाला जरा तरी काय वाटणार नाही. पण ज्या घरावर प्रसंग आला त्यांच्या मनाला काय वाटत असेल, तर मला वाटतं या पोलीस यंत्रणेने, या महाराष्ट्र सरकारने, या केंद्र सरकारने कुठेतरी एक नियम, कुठेतरी एक कायद्यामध्ये काही गोष्टी अशी करा की ज्या ठिकाणी ज्या आपल्या आया बहिणींवर गँगरेप होतो, रेप होतो, अत्याचार होतो, तो जर दोषी आढळला तर तिथे त्याला तिथेच गोळ्या घालून त्याचा योग्य तो निर्णय त्या जनतेला, त्या सहन करणाऱ्या आया बहिणींना तिकडे त्याचा निर्णय भेटलाच पाहिजे. असा कुठला तरी एक नियम काढला पाहिजे. परत कोण आपल्या आया बहिणींवर नजर टाकताना दहा वेळा विचार करेल. हा, मला मान्य आहे की एक गोष्ट होत असते, कुठेतरी काही मुलांना, काही माणसांना फसवण्यासाठी काही महिला असतात, ते खोटे आरोप करत असतात, पण ते सिद्ध करा तिकडे. सिद्ध झाला जर तो दो दोषी आरोपी जर तो खरंच त्या गुन्ह्यामध्ये जर तो खरंच तो गुन्हेगार असेल तर त्याला तिकडेच गोळ्या घालून मारा. कोर्टात केस, कोर्टात खटला चालणार तोपर्यंत त्या चिमुकल्यावर, च्या आया बहिणींवर जो प्रसंग होतो तो मनातल्या मनात खचून मेला जातो आणि तो तिकडे चपाती डाळ भात जेलमध्ये फुकटचा राहून सरकारचा बजेट वाढवत सर्व गोष्टी करत असतो. तर या सरकारने आणि या पोलिसांनी काय निर्णय घेतला पाहिजे? या आपल्या आया बहिणीवर अत्याचार होत राहणार आणि आपण सहन करत राहणार.
तर कुठेतरी मला वाटतं ज्या लोकांनी ज्या पद्धतीने रस्त्यावर उतरून ज्या यांची आई घातली आहे ना या भोसडीच्या अक्षय शिंदेची, ते मला वाटतं योग्यता आणि त्यांना खरंच मनापासून सलाम आहे की ज्या लोकांनी रस्त्यावर उतरून या आपल्या चिमुकलीला न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरले, खरंच खूप खूप सर्वांचेच आभार आहेत. आपल्या समाजामध्ये अशा परिस्थितीमध्ये सर्वच जनतेने रस्त्यावर उतरलंच पाहिजे. पोलिसांनी कंप्लेंट नाही घेतली, लोक रस्त्यावर उतरले, लोकांना बोलतात तुम्ही कायदा हातात घेऊ नका. मग कायदा हातात पहिला घेतला कोणी? तुम्ही कायद्याची शपथ घेतली आणि या आपल्या अंगावरती खाकी वर्दी चढवली. ही खाकी वर्दी तुम्ही जनतेच्या संरक्षणासाठी दिलेली आहे तुम्हाला. त्या शा कंप्लेंट का नाही घेतली या पोलिसांनी? शाळेने काय बदनामीसाठी का पैसे पोचवले होते, खिसे भरले होते या अधिकाऱ्यांच्या तिकडच्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये कोण पी आय असेल, तिकडचे कोण चार्ज असेल त्यांच्या हातामध्ये त्यांना मग का कंप्लेंट घेतली नव्हती? मग रस्त्यावर घेतल्याच्या नंतर त्याला अटक केली, त्याच्यावरती सी एम म्हणतात त्याच्यावरती कठोर कारवाई करू, त्याला पोलीस कोठडी सुनावू, त्याच्यावरती चौकशी होईल. अरे कसली चौकशी? तो तुमच्या ताब्यात गुन्हेगार आढळला आहे, गुन्हेगार तुम्हाला माहिती आहे तोच आहे, त्याचे डी एन ए टेस्ट करा, त्याचे रिपोर्ट सर्व जे मेडिकल जे तुम्हाला चेकअप करा ते चेकअप करा. आणि तो जर एका दिवसामध्ये त्याचा रिपोर्ट येत आहे, तो त्याच्या सर्व गुन्ह्यावर त्याच्यावरती तो आरोपी सिद्ध जर होतोय तर त्याला तिकडेच गोळ्या मारा भर चौकात. आणि तुमच्यामध्ये सरकारमध्ये आणि पोलिसांमध्ये ताकद नसेल तर आपली सामान्य जनता खूप खंबीर आणि खूप ताकदवान आहे अशा ह्या महा आई धावड्या लोकांना, महामादरचोत लोकांना शिक्षा सुनावण्यामध्ये. तर मला वाटतं अशाच पद्धतीने आपला जिकडे अशा अत्याचार होतात तिकडे आपल्या लोकांनी रस्त्यावरती कायद्याची पर्वा न करता साल्यांना रस्त्यात मर्डर केला पाहिजे भोसडीच्यांचा. कुठला आरोपी आपल्या आया बहिणींवर दुसऱ्या टायमाला नजर टाकताना धावला विचार करेल, असं मला वैयक्तिक मत आहे. आणि खरंच आपण ज्या पद्धतीने ज्या आंदोलनामध्ये ज्या आपल्या चिमुकल्या छोट्याशा बहिणीच्या योग्य तो न्याय मिळण्यासाठी रस्त्यावर उतरलात त्या खरंच सर्वांचे आभार आहे. आणि आपल्या समाजामध्ये जिथे जिथे असे अत्याचार होत असतील तिथे तिथे कायद्याची पर्वा न करता या भोसडीच्यांना पहिला तोडवला पाहिजे. माझा एक सरकारला विनंती आहे की सरकारने कुठला तरी एक नियम काढला पाहिजे की जो माणूस कोणी असू देतो जो आपल्या आया बहिणींवर अत्याचार करतो, रेप करतो, गँग रेप होतात, काही काय करतात, जो तिकडे दोषी आढळून येतो आणि जर तो दोषी खरंच तिकडे सापडला की हाच दोषी आहे, त्याच्यावरती खरंच त्याचे डी एन ए, त्याचे ब्लड टेस्ट, त्याच्या सर्व रिपोर्ट्समध्ये जो तो सिद्ध झाला तर त्याच्यावरती खटला किंवा केस किंवा त्याला पोलीस कोठडी ह्या सर्व कुठलीच त्याला गोष्ट देऊ नका, त्याला त्याच ठिकाणी गोळ्या घालून मारलं पाहिजे. आणि मला वाटतं या पोलीस यंत्रणा ज्या गुंडा लोकांच्या रेप करतात ना त्यांचे खोदून केसेस काढून तर सर्वात पहिला आधी ह्या आपल्या लहान चिमुकल्यांवर, आपल्या आया बहिणींवर अत्याचार होता ना त्या भडव्यांचे एन्काउंटर पहिले करा.
का जेलमध्ये ठेवतायत? का जेलचा बजेट वाढवतात? का राज्य सरकारला, का जनतेला त्रास देतात? ज्याच्यावरती प्रसंग येतोय त्याच्या मनाला माहिती आहे त्याच्या मनाला काय त्रास होत असेल. तर आपण सर्वांनी, या राज्य सरकारने, या पोलिसांनी, या पोलीस अधिकाऱ्यांनी, या सर्वांनी विचार केला पाहिजे आणि त्या अक्षय शिंदेला, हरामखोराला एक चांगली बदसुरत आणि किडे पडण्यासारखी भ्यांचो त्याला गोळा घालून तिकडेच मारून टाका भोसडीच्याला. त्याला जीवन हे जगलंच नाही पाहिजे. आज मी एक यूट्यूबला व्हिडिओ बघितली, त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं गेलं की तो थोडा बोलतात ना डोक्याने मंद आहे. मग अशा मंद लोकांना तुम्ही कामाला ठेवतात, कसा सापडत नाही? आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्ही घेता, तो राहतो कुठे, काय कुठे, तुम्ही त्याच्या डिटेल्स घेऊन नोकरीला लावतात. मग पोलिसांना ताब्यात घेण्यासाठी काय हरकतच नव्हती, तो असाच सापडला असता. तर मला वाटतं त्या हरामखोराला लगेच त्वरित फाशीची शिक्षा सुनावली पाहिजे. कोर्टाचा असा आदेश आला पाहिजे. राज्य सरकारने, पोलिसांनी त्याच्यावरती दबाव टाकून या जो ह्या प्रकरणामध्ये आरोपी सिद्ध झालेला आहे त्या आरोपीला जीवन मिळण्यासाठी कुणीच, कुठल्याच पोलीस अधिकाऱ्यांनी, कुठल्याच नेत्यांनी मध्यस्थी न करावी. आणि आज त्या घरी ज्या आया बहिणींवर, ज्या मुलींवर प्रसंग झाला आहे तो अजून इतर आपल्या, माझ्या असू द्या, तुमच्या असू द्या, कोणाच्याच घरी असं प्रकरण झालं नाही पाहिजे. त्यासाठी ह्या भोसडीच्याला, अक्षय शिंदेला कुठली तरी कठोर शिक्षा ना त्याचा फाशीची शिक्षा ही सुनावलीच पाहिजे आणि फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे, हीच विनंती करतो आणि इथंच थांबतो.